नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण करणार आहोत झणझणीत, चमचमीत आणि टेस्टी अशी ही anda curry. anda curry बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी अंडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाण्यात थोडंसं मीठ आणि लिंबाचा रस टाकून जे बाहेरचे अंड्याचे कवच म्हणजे शेल असतात त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं असतं. आता आपल्याला ह्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे आणि गरम मसाल्यामध्ये मी एक चम्मच खसखस, एक चम्मच बडीसोप, तीन चम्मच धणे, थोडंसं दगडफूल, तीन ते चार आपल्याला तेजपत्ता घ्यायचा आहे, एक टीस्पून जिरा, चार ते पाच आपल्याला हिरव्या वेलची, एक काळी वेलची आणि त्याचप्रमाणे सात ते आठ आपल्याला काळी मिरी आणि त्याचप्रमाणे सात ते आठ लवंगा आणि दोन ते तीन आपल्याला दालचिनीचे तुकडे घ्यायचे आहे. आता जो मसाला आहे तो वाटताना मी तुम्हाला सगळे इन्ग्रेडियंट पुन्हा सांगणार आहे. आता आपल्याला अंडी जवळपास दहा ते बारा मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर हार्ड बॉईल होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. हे जे गरम मसाले आहेत ते आपल्याला जवळपास एक ते दोन मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता इथे मी एक टीस्पून आपले काजू आहेत ते आणि एक टीस्पून पंपकिन सीड म्हणजेच मगज घेतली आहेत. दोन ते तीन मिनिट परतल्यानंतर आपल्याला लाल मिरच्या चार घ्यायच्या आहेत आणि त्याही जवळपास एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय करून ठेवायची आहे. आता त्याचप्रमाणे इथे मी सुक्या खोबऱ्याची एक वाटी घेतली आहे आणि ती गॅसवर आपल्याला थोडं स्मोकी फ्लेवरसाठी ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. नुसतंच असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे एक टोमॅटो, एक हिरवी मिरची आणि एक कांदाही आपल्याला स्मोकी फ्लेवर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे जे वाटण आहे ते बनवण्यासाठी आपल्याला अगदी कमी वेळच लागतो. आता जेवढं ड्राय इन्ग्रेडियंट आहे ना ते सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपले खडे मसाले, लाल मिरची आणि काजू मगज आहे ते थोडंसं असं जाडसर वाटल्यानंतर त्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर, थोडी पुदिनाची पानं, एक हिरवी मिरची जी आपण रोस्ट करून घेतली ती, तीन ते चार आपल्याला लसणाच्या पाकळ्या सालीसकट, एक जो टोमॅटो आपण थोडा भाजून घेतला तो आणि त्याचप्रमाणे जो आपण कांदा भाजून घेतला तो, हे सगळं ॲड करायचं आहे. आणि जी खोबऱ्याची वाटी आपण भाजून घेतली तीही आपल्याला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून त्याच्यात थोडंसं पाणी टाकून अगदी स्मूथ आणि अगदी बारीक होईपर्यंत ही प्युरी टाईप म्हणजे अशी पेस्ट व्हायला पाहिजे तेवढं वाटून घ्यायचं आहे. आता त्याचप्रमाणे एक मोठा जो टोमॅटो आहे त्याची मी इथे टोमॅटो प्युरी करून घेतली आहे.
आता एका मोठ्या पातेल्यामध्ये तीन ते चार टेबलस्पून आपल्याला तेल ॲड करायचं आहे आणि इथे मी बरिस्ता तयार करणार आहे. तर मी जवळपास पाच कांदे पूर्ण अंड्याच्या करीसाठी वापरले आहेत. एक कांदा आपण वाटणामध्ये भाजून ॲड केला आहे आणि तीन कांद्याचा मी इथे बरिस्ता तयार करून घेतला आहे. थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्याच तेलामध्ये एक मोठा बटाटा आपल्याला क्यूबमध्ये कापून तो अगदी मिनिट ते दोन मिनिटभर परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण हाय करू शकतो. आता इथे सेम तेलामध्ये मी थोडंसं हळद पावडर आणि चिमूटभर लाल मिरची पावडर आणि त्याचप्रमाणे कोथिंबीर टाकली आहे आणि आपल्याला अंडी जवळपास एक ते दोन मिनिटभर परतून घ्यायची आहेत, जेणेकरून ह्या अंड्याला मस्त असा गोल्डन कलर येईल आणि ती खायला मस्त लागते. आता ही अंडी आपली मस्त अशी रोस्ट करून झाली आहे, ती आता आपण काढून घेणार आहोत. आता ह्या सेम तेलामध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीसाठी एक तेजपत्ता, दोन काळी मिरी, दोन आपल्याला हिरव्या वेलची, एक छोटा दालचिनीचा तुकडा अगदी दोन ते तीन मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आता ह्यात आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा आणि एक टीस्पूनभर आलं लसूण पेस्ट घालून जवळपास आलं लसूणचा जो उग्रट वास असतो तो जाईपर्यंत आपल्याला हे मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. कांदा सॉफ्ट झाला की लगेचच एक चॉप केलेला टोमॅटो ह्यात ॲड करायचा आहे. इथे मी चार टोमॅटो वापरले आहेत. एक आपण वाटणामध्ये वाटून घातला आहे, एक फोडणीसाठी वापरला आहे आणि एक टोमॅटोची प्युरी केली आहे आणि एक टोमॅटो आपण सर्वात शेवटी ॲड करणार आहोत. आता दोन हिरव्या मिरच्या आपल्याला स्लिट करून म्हणजेच उभ्या चिरून ॲड करायच्या आहेत. त्यात आपण जो बटाटा शिजवून घेतला तो आणि त्याचप्रमाणे थोडासा बरिस्ता ॲड करायचा आहे. आता हे जवळपास तीन ते चार मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक टोमॅटोची प्युरी ह्यात घालून आपल्याला मस्त असं ते एकजीव होईपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्यात कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे. तर सगळं जे इन्ग्रेडियंट आहे ते आपल्याला बाजूला करून घ्यायचं आहे आणि तेलमध्ये आलं की सात ते आठ कढीपत्त्याची पानं, एक टीस्पून भर हळद, एक टीस्पून भर हिंग टाकून अगदी दोन ते तीन मिनिटभर आपल्याला ते मस्त तेलात फोडणी शिजायला द्यायची आहे. आणि नंतर मिक्स करून झालं की लगेचच चवीपुरतं मीठ टाकून आपला जो मसाला आपण रेडी करून घेतला तो टाकायचा आहे. आता जेवढा मसाला हवा तेवढा आपण ह्यात ॲड करू शकतो. आता हा सगळा मसाला जवळपास दहा ते बारा मिनिटासाठी आपल्याला मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे, कारण जेवढा आपण मसाला शिजवू तेवढं ह्या ज्या ग्रेव्हीची टेस्ट आहे ती एन्हान्स होणार आहे. आता आपल्याला चवीनुसार ह्यात लाल तिखट ॲड करायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला मिक्स करून पुन्हा झाकण ठेवून जवळपास सात ते आठ मिनिटासाठी आपण ते वाफवणार आहोत. म्हणजे हा मसाला आहे तो मस्त असा शिजला जाईल.
आता ह्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलं आहे. आता ह्यात आपण एक अंड किसून घालणार आहोत. आता हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला अंड किसून घालायचं नसेल तर तुम्ही एक अंड फोडूनही ह्यात ॲड करू शकता. अंड किसून झालं की लगेचच ते मिक्स करून बाकीची जी उकडलेली अंडी आहेत ती आपल्याला ॲड करायची आहेत. आता ही सगळी अंडी मी ह्यात ॲड केली आहे आणि नंतर पुन्हा एक अंड मी ह्यात चिरून म्हणजेच त्याचे पीसेस करून ह्यात ॲड करणार आहे, जेणेकरून आपण जेव्हा ही ग्रेव्ही खाऊ तेव्हा ते मस्त असे अंड्याचा फ्लेवर येईल. आता जेवढी ग्रेव्ही हवी तेवढं आपल्याला ह्यात पाणी घालायचं आहे आणि ही मस्त ग्रेव्ही शिजायला द्यायची आहे. आता ह्यात आपल्याला एक टीस्पूनभर कसुरी मेथी पावडर ॲड करायची आहे आणि त्यानंतर हे सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला जवळपास तीन ते चार बॉईल येईपर्यंत ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. आता ह्यात एक अंड मी कापून ॲड केलं आहे आणि नंतर हे मस्त असं उकळ येईपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही शिजायला द्यायची आहे. आता ह्यात आपल्याला एक टोमॅटो गोल असा कापून ॲड करायचा आहे, म्हणजे हा टोमॅटो मस्त ह्या ग्रेव्हीमध्ये शिजला जाईल आणि तो खातानाही मस्त लागेल. ही आपल्याला जी ग्रेव्ही आहे ती जवळपास तीन ते चार उकळीपर्यंत शिजवून घ्यायची आहे. असं टेक्स्चर आलं की गॅस बंद करून आपल्याला त्यात कोथिंबीर घालायची आहे आणि नंतर झाकण ठेवून ती झाकून ठेवायची आहे. मस्त ही ग्रेव्ही खायला तेवढीच टेस्टी लागणार आहे. आजची ही अंडा करीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ती तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा आणि जर रेसिपी ट्राय केली असेल तर नक्कीच कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवनवीन क्विक आणि इन्स्टंट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला जरूर व्हिजिट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून ज्या काही नवीन रेसिपी मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच येईल.